समीक्षाने हांडे भरून आणलेत पाणी झऱ्याचं.
खाली खाली ठेवा.
हां, समीक्षा तर फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये येण्यासाठी तिने हांडा घेतलाय.
जरा पप्पा हे पण हंडा. हो तर मी घेऊन आले.
दादा, इथंच ठेवा, इथंच ठेवा.
उचलून आला मी हंडा.
हां, गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर चला मंडळी, आता आम्ही तात्याकडे एक दिवस मुक्काम केला आणि आता निघालो परत <laughs> आपल्या गावी खेडला. तर आता निघतो इथनं तात्याच्या घरातनं. मस्त एन्जॉय केलं. आता आम्ही सगळेच निघालो इथे. आई पप्पा पण आहेत सोबत, ते पण येतात खेडला. हे बघा माझी काकी, माझी बहीण. हे बघा ही बघती बा, मला वाटतं काय BCA करते. आणि ही काकी आमची. तर चल बघती, बाय बाय. व्हिडिओ बघ आमचे. चला मंडळी, काकी चल, पण मे मध्ये नक्की हा.
अरे
मे मध्ये आम्ही दोन अडीच महिने इथेच आहे.
बाय.
मला का जमत नाही, खाली सीझन भरतं ना त्या
हा हा,
नाही, ज्यावेळेला ऑफ असेल ना त्यावेळेला ये ना,
मी फुलच जातो
जून मध्ये या मग, जून मध्ये.
जूनमध्ये या.
20 तारखेपर्यंत हलताच येत हा, तसं केलं तर आहे.
हा, 20 तारखेच्या नंतर या. आम्ही 1 जुलैला मुंबईला जातो.
तुम्ही 1 जुलैला जावा. 1 जुलैला होय.
हा, 1 जुलैला आम्ही जातो मुंबईला. तुम्ही या, 15 दिवस काय पोरांना सुट्ट्या टाकतो आम्ही. मग 20 तारखेच्या नंतर 4 दिवस काय नाही पण या राहायला. हा,
चला येऊ,
बाय.
बाय.
तिला पाठवा, मी न्यायला येईन वाटलं तर मारुतीला बसून
अरे या, तिथे मस्त खेळायला जागा मस्त आहे. छान. चला ते बघा तिकडे आई बाप्पा आहेत. Bye bye. चला मंडळी, बरं वाटतं, एक दिवसाचं रिफ्रेशमेंट खूप छान वाटतं. आणि आता निघालोय परत सहपरिवार सहकुटुंब. तर चला मंडळी, आता डायरेक्ट स्टँडला भेटू. इथनं स्टँडला जायला 10 मिनटं लागतात. तर मंडळी आम्ही आलो, आता खेडला पोचलो आहे.
नाही इकडे
मंडळी तुम्ही म्हणाल व्हिडिओ मधला व्हिडिओ कुठे गायब झाला रे. तर मंडळी मध्ये व्हिडिओ काय केलाच नाही, कारण माझी स्वतःचीच तब्येत डाऊन होती. डाऊन म्हणजे तुम्हाला माहिती आहे अजीर्ण, त्याच्यामुळे काय बरेच प्रकार झाले, उलट्या वगैरे. तर आता इकडे आले, पप्पा आहे, आई आहेत, आई आहे इथे. आता पप्पा कचरा मारतात मस्त आहे की अंगणातला पाला पातेरा वगैरे सगळं हे करतायत.
सगळे बसलोय मंडळी. खूप हालत झाली माझी प्रवासात ना. हा, आता जरा बरं वाटतंय. चहा बनवला इथे काय तर आता सकाळपासून आत्ता शिवतोय आणायला. हा नाही, काकीने बनवलेलं चपात्या वगैरे, पण मी नाही खाल्लं. कारण काय माहिती का?
अरे ते तोडू नको, ते बघ ते गेलं.
ए बाळा नको ना रे. तनू असा आहे उद्योग, इकडे उद्योग करत बसतो. हा, चला या मंडळी, आता तर आपण नाश्ता करू. नाश्ता म्हणजे हां, समीक्षा कसं सगळे मुंबईवरून येताना सगळं बांधून घेऊन येते.
ए, दक्ष बाटली घेऊन येते. हो हो तर.
नाही, ते काळजी आहे तिला, सगळं आपलं घेऊन येते.
हा मोबाईल घे.
सॅनिटायझर जाऊन जाळलं काय घट्ट झाले सॅनिटायझर.
प्यायला या मंडळी आता मस्त की. हे बघा, या चहा प्यायला. गट्टूची पण तब्येत बरी नव्हती, गट्टू पण आजपासून.
नाही पाठीमागे तुम्ही पाठीमागे.
चला या पप्पा, या. बरं वाटतंय.
हळू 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 इथं ओढतो घरात.
4-4:30ला पोहोचलो आम्ही.
हे बघ उडालं बघ केवढं घाण.
बघा इथे अननस आलाय बघा.
बाबा हे बघा आम्ही लावलेलं आहे बघा काजू. बाबा
बघा इकडे झाडांना पाणी घालते आता. आल्या आल्या. दाखव समीक्षा पाणी किती आहे त्याचं.
हे पाणी किती म्हणजे
हा,
जरा चालवते कोपऱ्याला.
आई पप्पा आहेत.
सांगितलं नाही का?
आई पप्पा बघा किती पात्र्या जमल्या बघा, त्याची साफसफाई करतात. हा काटे लागतील, काटे लागतील. हा. मस्त. इकडे आपला फक्त कढीपत्ता, आळूची पानं साफ गेली मित्रांनो, बरोबर. आपण नाही इथे म्हणल्यानंतर सुकून गेली ती. हा सर्वात मेन म्हणजे आपली आपली इथे केळ होती, ती केळ पण नेली. जाऊ दे आता काय, आपण इथे नाही तर काय करणार. वाईट वाटतं मित्रांनो, म्हणजे आपण जेवढं मेहनतीने लावतो, त्याचं फळ खायची हे ते, तेव्हा असू देत, कोणी नेले त्यांनी खाऊ देत व्यवस्थित. फक्त एवढंच की विचारलं असतं तर आम्ही स्वतःच सांगितलं असतं न्या म्हणून. असो. बघा इथे पात्र्या बघा जाळल्या आता.
थांब, लावू नको आता, त्याच्यावर टाकायचं.
इकडे झाडू.
समीक्षा तिकडे बघून. आल्या आल्या मी साफसफाई करायला घेतली. मंडळी, आता मी इथे जेवायला बसलो आहे.
आ.
बघा, जेवण समीक्षाने भाकरीचं पीठ आणलेलं मुंबईवरून आणि सुकट आणली आता वरतून, वरच्या दुकानात.
दक्ष, बारीक कर पंखा बाळा, जेवण थंड होतं.
वांग बटाटा सुकट मस्त असं छान बनलं आमचा प्लॅन. आई पण आहे, आई येते जेवायला.
आई जेवाय चला. ते राहू दे त्याची बॅटरी.
पप्पा बसले इथे जेवायला.
अरे दक्ष, पंखा बारीक कर पहिला. पहिला कर लवकर, जेवण थंड होतं सगळं.
चला, आम्ही जेवायला बसलो या.
फिरव.
तर मंडळी, आता झालेत भरपूर रात्र झाली, जेवण झालं आमचं आता मस्त की, आणि आता झोपतोय. आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आज थोडीशी तब्येत गडबड आहे. खरंच खूप त्रास झाला आज, भरपूर त्रास झाला. आता थोडंसं बेटर वाटतंय, पण असो. तर तुम्हाला मंडळी आपला व्हिडिओ कसे वाटत ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पुन्हा भेटू उद्या सकाळी.
धुवायला पाहिजे.